आहे. तर हे बघू शकता, आम्ही आज रविवार होता तर आम्ही सुट्टीमध्ये काय बनवलेलं आहे, थोडीशी क्राफ्टिंग केलेली आहे. तर हे बघू शकता, हे बघू शकता याची रचना. हे बघू शकता, ह्याचं फुलही तयार होतं. हे बघू शकता फुल. आणि हे बघू शकता, आता पावसाळा आलेला आहे, तर बघू शकता कसली छत्री बनवलेली आहे. तर हे बघू शकता, हेही आम्ही बनवलेले आहे. तर आम्ही हे खालचं आणि हे पुष्ट्यापासून बनवलेलं आहे आणि हे वरचं कार्डशीट पेपरपासून बनवलेलं आहे. सगळं कार्डशीट पेपरपासून ही बनवलेलं आहे. हे बघू शकता. आता तर ह्याला बॅलेन्सिंग टॉय असे म्हणतात. हे बघू शकता. तर तुम्हाला आमची क्राफ्टिंग जर आवडलेली असेल तर नक्कीच कमेंट करून सांगा व व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.